हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बरोबर सकाळचे 6 वाजले. मी 5लाच उठली. सर्व स्वयंपाक झाला, तर आंघोळी झाल्या, आता रेडी होते सर्वजण. चहा वगैरे ठेवला. तर आता आद्विकची तयारी करते आणि मग तुम्हाला तयारी झाल्यानंतर दाखवते. चला, पण आवरलं मी मस्त छान देवपूजा पण केली इथे आणि झाले मी रेडी. तयारी झाली, आद्विकची पण झाली. आता थोडंसं राहिलं, तर थोड्या वेळात आम्ही निघू. मग तयार झाला छान आहे ना, घडी घातली आहे. <laughs> तर असं तयार झाला आद्विक, मस्त रेडी. तर झाली आमची तयारी मस्त. 2 मिनिटं झाली आहे. फक्त ही बॅग आणि हे याच्यामध्ये बॉटल वगैरे घेतले, डबा बिब्बा, तर असं घेतलंय. तर झाले आता सर्व आवरून पण झालं, देवपूजा सर्व घरातलं झाडांना सुद्धा पाणी घालून घेतलं आणि सर्व रेडी झालो. आता निघू आम्ही थोड्या वेळात. आणि डायरेक्टची बस आहे नाशिक आणि उतरणार डायरेक्ट वनला उतरणार. तर चला मग आता आम्ही जातो गावाला. छान मस्त आता आज आम्ही मस्त छान 4 वाजेपर्यंत मग पोचून जाणार. आणि मस्त छान तिकडचे ब्लॉग, आजी बहिणीसोबत मेहंदी काढू, हळद, काय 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 मज्जा करू मस्त, आहे ना निशू? आणि आद्विकला तर आद्विक तर खूप चिडका झाले, आद्विक अजिबात बोलत नाही आता. तर मस्त छान आता पटकन इथून निघू आणि लवकरात लवकर पोचू असं झालं आहे मस्त छान. आणि टिफिनमध्ये मस्त आज आम्ही छान मस्त खिचडीच बनवून घेतली, कारण की चपाती घेतली आणि जास्त असं कडकसारखं होतं आणि मग जेवण पण जात नाही. नॉर्मली भात वगैरे छान लागतो, थोडाफार खाल्ला तर हलकं फुलकं. तर असंच घेतलं टिफिनमध्ये.
आजच कटिंग दाखव ना.
हां, आणि आद्विकची काल एकदम छान कटिंग पण करून आणली. आद्विक दाखव. आणि इतकं छान कट पण मारलाय मस्त. इकडे आदू, तर नंतर दाखवते तुम्हाला. तर चला मग नंतर बघतो तुमच्याशी.
घेते ना.
हा गॅस घेतला, गॅसमुळे जरा अद्विक, गाय आल्या पुढे इकडे. तर इथून ओला बुक केलेली आहे. तर ओला आली की मग निघू आम्ही लवकरच आणि मग शिवाजीनगरला जाऊ, शिवाजीनगर बस स्टॉपला. तर आज मी काहीच नाही लावलं, फक्त सनक्रीम लावलेली आहे, बाकीच्या व्यतिरिक्त काहीच नाही लावलं. तर असं छान आता निघू पटकन. मस्त वातावरण आहे सकाळी सकाळी ना, असंच आज मस्त छान राहावं, ऊन जास्त नको लागायला. तर आता इथून निघू शिवाजीनगरला, मग तिथं गेला तुमच्याशी बोलते. बस. तर आता इथं शिवाजीनगरला आलो आहोत, तर खूप गर्दी आहे. आद्विक आणि मी इकडे आणि ते तिकडून गाडी लावून गॅस वगैरे आणताय. आणि आम्ही आता बसची वाट बघतोय ना. आदू, बस नाही आली अजून आपली. कधी येईल? उद्या. मग आता रात्रभर इथं बसायचं. इथं आहे 8 वाजता पुणे शिरपूर, पुणे सुरत बस. असं टायमिंग दिलं आहे आता. 5 किंवा 10 मिनटं उशीर होतोच. 8चं टायमिंग आहे इथं. तर येईल आता थोड्या 10 मिनिट, 10 एक मिनिटामध्ये येईलच. तर आता ही बस निघाली. इतकी उशीर झाला ना, जवळजवळ एक किती, एक तास ना. बापरे, गाडी खराब झालेली होती, तर एक तास उशिरा आता निघाली बस. तर चला आता निघालो मस्त वे टू नाशिक. इकडे मागे दिशू बसली, विंडो साईडला दिशू. अद्विक पण बसला. अद्विक विंडो साईडला बसला अद्विक. हा, राहू दे, राहू दे.
तर चला मग आता बोलते मी नंतर पुढे. नंतर जेवायला वगैरे थांबेल कुठं कुठं काय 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 करणार आम्ही ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अशी बस आहे मस्त मोकळीच अजून भरेल पुढे भोसरीमध्ये भरेल ती भोसरीमध्ये. चला मग. थांबली गाडी तर एवढी गर्दी ना बापरे. तर सर्व ज्यूस घेण्यासाठी थांबली, तुम्हाला दाखवते. एवढी अशी गर्दी आहे, हॉटेल भरलेलं कारण की आज खूप गाड्या थांबलेल्या आहे.
सुट्ट्या पण लागल्या त्याच्या सुट्ट्या.
किती वाले आईस्क्रीम घेऊ? घेते मी.
इकडं कुठं?
शूटिंग आहे जराशी. आणि आता खूपच गरमी आहे ना, तर जेवण तर आपण केलं होतं, त्याच्यामुळे मग मी लस्सी घेतली फक्त आणि स्ट्रॉ घेतली,
हा, स्ट्रॉ खूप घेतले.
आणि मग आद्विक सारखा ज्यूस पिल ना इकडे तिकडे, मग पर्समध्ये राहू देईल. तर जसे चला तर बसमध्ये ज्यूस पिऊ. इथं पण खूप गर्दी आहे, पाहू शकता खूपच गर्दी आहे, त्याच्यामुळे मग आता बसमध्ये जाऊ. चला मग, चला. आद्विक लस्सी पितोय. आद्विक आद्विक लस्सीच घेतली आहे, म्हटलं नको काही खायला ना, आपण तेव्हा जेवण केलं होतं थोडंसं, म्हणून म्हटलं नको. छान मस्त
थंड होतं ना.
वाव मस्त ना ते थम्सअप वगैरे म्हटलं नको, त्याच्यामुळे मग चला आता लस्सी पितो मस्त आम्ही. टेस्ट पण छान आहे ना.
मम्मा, ओलंच होतं. कोण टाकलं? तिला कोण टाकलं?
पूर्ण पिला. पाहू शकता समोरच हे डोंगर आहे. तुम्हाला दरवेळेस व्हिडिओ मध्ये दाखवते जेव्हा नाशिकला जाते तेव्हा. तर हे असं मस्त छान वाटतं इथे आणि इथंच बाजूला हॉटेल आहे है ना आद्विक?
संगमनेरला आली, संगमनेर नंतर मग सिन्नर, नाशिक वन स्टॉप आहे नवीन, पण इथं दुकानच नाही आहे अजून, पण दुकानं काहीच नाही. पाण्याची बॉटल घ्यायची होती, पण आता चला पुढे घेऊ मग आता. जस्ट आता घरी येऊन पोचले मी. तर मम्मी ते काकाच्या मुलीचं लग्न आहे ना, तर तिकडे गेलेले मळ्यामध्ये, तर येतील थोड्या वेळात. आता आम्ही आलो मस्त, तर बसलो, फ्रेश वगैरे झालो. आणि खाजवी पाहू शकता. तर चला आता थोड्या वेळात माझ्या बहिणी त्या येतील, तेव्हा तेव्हा पण तुम्हाला दाखवते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आता थोडा आराम करते. मस्त खिचडी बनवू आपण. कुठे दीपा मावशीला खिचडी. हा बाई, तुम्हाला काय कळत सांगत तुम्हाला काय माहिती ना, आज सांगत ती आपल्याला.
शॉक बसल नको तिथं. या बाई मागं शॉक बसल तिथं पायाजवळ बरं का.
चल रे इकडं.
तेव्हा मशीनचा कसा बसायचा आधी इथं मशीनचा इतका जोरात.
कोणत्या वॉशिंग मशीनचा?
हा.
कस काय ग?
मी तर 2-3 महिने अगं काय माहिती कसं काय त्याला करंट उतरलं काय.
पिन बिन का काय हे?
असं कपडे काढायचे थरकने.
मग बंद नव्हते का तू हे मेन स्विच?
बंद करून तरी.
मग ते पिन मधून उतरता येत हे राहतं बरं का.
मी तर कपडेच नाही काढायचे, टाकायचे पण टाकायला तरी बंद तरी.
हा का?
हा.
कस काय ग?
काय माहिती, असं माणूस ओढूनच घेईल असं. चमचा दे तुला चमचा.
विहान टेस्ट कर बरं कशी झाली.
हा दीदीला दे अगोदर.
चमचा.
बस.
चमचा दे.
कियाराला बोला ना, तो ती काय खाईल?
तिला दे. दूध आहे का नाही ग?
हा हाय पोळी, दूध पोळी.
हा दूध पोळी दे. लकीला पोळी ते दे दीपा, पोळी चटणी दे.
चटणी दे. हो.
बियान खा, काही नाही झालं आता.
झाली मला सांग, मी बनवली बरं का तुझ्यासाठी. <laughs> विहान येणार म्हणून म्हटलं बनवा खिचडी गरम गरम. कशी झाली?
एकच रे.
थांब, हळू हळू टेस्ट कर, थोडी कमी घ्या आधी.
तुला घे.
पाणी देऊ का? काय खेळताय
गेम.
सर्व इथं? मस्त मस्ती करताय ना क्यारा? तर झाले सर्वांचे आमचे जेवण झाले आणि आज खूप थकल्यासारखं झाले, प्रवास करून सर्वजण थकले. तर म्हणून हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय करा रे, बाय करा, बाय बाय बाय
कसं करायचं? शेअर करा आणि हो,
बाय कर कियारा, बाय.
वरती नको करू.
आणि बिझी आहे गेम खेळण्यामध्ये. चल.